शिवराय. एकेकाळी मराठ्यांनी ओबीसीतून आरक्षण मागणं हा काही जणू गुन्हाच. अशी परिस्थिती असताना केवळ ते मागितलंच नाही तर 54 लाख नोंदीसुद्धा समाजाला बहाल केल्या आहेत. ना द्रव्याचा लोभ आहे ना राजकीय अभिलाषा आहे. अरे, जिथं घरावरचे सिमेंटचे पत्रे बदलण्याचं स्वप्न नाही तिथे संपत्तीचा लोभ आहे कोण म्हणाल? पण दुर्दैव, हा माणूस स्वकीयांकडून घेरला जातोय, आप्तगणांकडून फसवला जातोय. फितुरीचा बट्टा तसा या जातीला नवा नाही. इतिहास साक्षी आहे. समाजाला दुर्जनांपासून जेवढी क्षती पोहोचली नाही तेवढी सज्जनांच्या तलवारी म्यान राहण्यानं पोहोचली आहे. इथं तलवारी उसळून कोणावर जायची मुळीच आवश्यकता नाही. आवश्यकता आहे ती निर्भय समर्थनाची. जिथं शक्य आहे तिथंच बोला, जमेल तसं करा, पण यावेळी पाटलाला एकटं सोडू नका. कारण आता नाही तर पुन्हा कधीही नाही. मराठा समाजाला एकतर निस्वार्थ नेतृत्व मिळत नाही आणि मिळाले तर आपलीच फितूर होऊन घात करतात, हे अनेकदा सिद्ध झाले. उद्या मुलाबाळांच्या शिक्षण आणि नोकरीच्या वेळी कोणता नेता येणार नाही, त्यावेळी फक्त टिकणारं ओबीसीमधून मराठा आरक्षणच उपयोगी पडेल. आपली जिंदगी तर बर्बाद झाली, निदान पुढच्या पिढ्यांचं भलं होईल, दारिद्र्य जाईल, यासाठी मनोज जरांगे आगीच्या खाईत उतरायला तयार आहेत. जरांगेंच्या रूपात या सगळ्यांसाठी लढणारा नायक उभा राहत आहे. तो जसा आहे तसाच योग्य आहे. तो जर प्रस्थापितांसारखा बोलू लागला तर मग विस्थापितांचा वाली कोण राहील? अजून डाके, दरोडे, लुटालूट सुरू झालेली नाही हे नशीब समजा. जर परिस्थिती सुधारली नाही तर आणखी 5 ते 7 वर्षात अशाही बातम्या ऐकायला तयार राहा. भूक मग ती कोणतीही असो, ती भागवण्यासाठी नैतिक मार्ग सापडत नसेल तर अनाचार सुरू होतो. हा इतिहास नाही तर नैसर्गिक नियम आहे. म्हणून म्हणतो मराठ्यांनो, आज एक नाही झाला तर पुढील भविष्य खूप धोकादायक आहे. खून, मारामारी, हजारो कोटींचे घोटाळं, स्वतःच्या फायद्यासाठी एका रात्रीत पक्ष बदलणारे नेते, अशांना समाज स्वीकारतो. अरे, जे आपल्या स्वतःच्या घरच्यांचे नाही झाले ते आपले काय होणार? वेळीच सावध व्हा. आपलेच काही मूर्ख जरांगे पाटलांवर टीका करतात. हीच वेळ आहे पाटलांसोबत उभं राहण्याची. समाजाला न्याय हक्क मिळवून देण्यासाठी जरांगे पाटलांना साथ द्या. सरकार फक्त फोडाफोडीचंच राजकारण करणार आहे, आपण त्याला बळी पडू नका. जय शिवराय. एक मराठा लाख मराठा.